भूत म्हटलं की आजही अनेकांची तारांबळ उडते. कित्येक लोक अशी आहेत ज्यांनी आपण भूत पाहिलंय असा आपला अनुभव सांगतात. आता खरंच भूत की भास हा विषय जरी वगळला तरी एकाच वेळी एकच भूत अनेकांना कसं काय दिसू शकतं? आता इतक्या लोकांना दिसलेल्या भूताला भास तर म्हणता येणार नाही. अशाच काहीशा घटना आपल्या महाराष्ट्रातील कसारा घाटात घडल्यात. आता भूत म्हणजे नेमकं काय दिसलं तर आपल्याला वाटेल की एखादी पांढरी साडी नेसलेली बाई किंवा काहीतरी सावली. पण या घाटावर एका लहान मुलीचं भूत आहे असं अनेक जण सांगत असतात. या घाटावरून प्रवास करणाऱ्यांना या लहान मुलीचा अनुभव आलाय. इतकंच काय तर अनेकदा ती घाटाच्या कडेला सायकल चालवत असते तर कधी कधी फक्त उभी असते असं लोक सांगतात. आज याच कसारा घाटातील लहान मुलीच्या भूताची गोष्ट जाणून घेऊया. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. ही गोष्ट आहे दोन हजार बावीसची. खोपोलीचा एक दहा जणांचा ग्रुप मिनी बस करून शिर्डीला गेला होता. ड्रायव्हरचा तो रोजचाच रहदारीचा रस्ता होता, त्यामुळे या रस्त्यावर काय घडतंय काय घडलंय हे सगळं त्याला माहीतच होतं. त्या ग्रुपमध्ये पाच मुली आणि पाच मुलं होती आणि एक ड्रायव्हर अशी अकरा जणं त्या मिनी बसमध्ये होती. शिर्डीला गेल्यानंतर संध्याकाळी सातच्या आसपास तो ग्रुप पुन्हा खोपोलीला आपल्या घरी यायला निघाला. सिन्नरला जेवण वगैरे करून ते पुढे निघाले. अकरा साडे अकरा वाजले होते. दररोजप्रमाणे कसारा घाटाच्या रस्त्यावर वाहनांची फार वर्दळ नव्हती. त्यांच्या गप्पा गोष्टी सुरू होत्या. घाट आणि अंधार आणि हेडलाईटमुळे दिसणारी वाट एवढंच काय ते रस्त्यावर होतं. ड्रायव्हर शांतपणे गाडी चालवत होता, पण त्याला या रस्त्यावरचे बरेच किस्से माहीत असल्यामुळे तो धीरगंभीर सुद्धा होता. गाडी चालवत असताना अचानक ड्रायव्हरला गाडीतल्याच एका मुलीच्या किंचाळण्याचा आवाज यायला लागला. त्याने आरशातून मागे पाहिलं तर गाडीत तिच्या किंचाळण्यामुळे थोडा गोंधळ उडाला होता. त्याने कुठेही गाडी थांबवण्याची रिस्क घेतली नाही. तिला सर्वांनी विचारलं काय झालं तर ती म्हणाली कड्याच्या बाजूला एक लहान मुलगी सायकल चालवत होती. आता इतक्या रात्री कसाऱ्यासारख्या घाटात लहान मुलगी सायकल घेऊन कशी काय येऊ शकते? त्यामुळे तिचं घाबरणं साहजिक होतं. तिला ते सावरत होते. इतक्यात बाहेर डोकावणाऱ्या त्याच ग्रुपमधल्या दुसऱ्या मुलीला एक लहान मुलगी सायकल चालवताना दिसली. ती अक्षरशः थबकली. तिने सर्वांना त्या ठिकाणी पाहण्यासाठी सांगितलं. एवढ्यात सर्वच मुली घाबरून किंचाळायला लागल्या. पुरुष मात्र चाट पडले होते की आम्हाला काहीच का दिसत नाहीये. मुली रडायला लागल्या, त्यांचा कंठच फुटेना. तेवढ्यात मुलांनी ड्रायव्हरला लवकरात लवकर घाटावरून गाडी पुढे घ्यायला सांगितलं. ड्रायव्हरला ही गोष्ट माहीत होती, त्यामुळे तो सुद्धा इथून लवकर बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता. मुलं अजून संभ्रमात होती की आम्हाला काही दिसलं नाही, पण या मुलींनाच का दिसलं? त्यांनी लगोलग ड्रायव्हरला येऊन विचारलं की तुम्हाला रस्त्यावर कोणी मुलगी दिसली का? ड्रायव्हर म्हणाला नाही, पण तो बोलला की मी पुढे थांबवतो आणि तुम्हाला सगळं सांगतो. मुलांच्या तोंडावर प्रश्नचिन्ह होतं.
त्याने मुलींना सावरलं. घाट संपला आणि ड्रायव्हरने गाडी बाजूला लावली. तिथल्याच एका हॉटेलमध्ये ते सर्व बसले. मुलांनी ड्रायव्हरला विचारलं, नक्की काय प्रकरण आहे? तेवढ्या ड्रायव्हर म्हणाला, कसारा घाटात आधीही असे अनेक किस्से घडलेले आहेत. खूप मुलींना ती लहान मुलगी दिसली होती, पण ती पुरुषांना का दिसत नाही याचं कारण माहीत नाही. आजही ती सायकल चालवणारी मुलगी पाहिल्याचं अनेक जण सांगतात. यानंतर अजून एका फॅमिलीसोबत अशीच घटना दोन हजार पंधरा साली घडली होती. हे कुटुंब नाशिकवरून पालघरला आपल्या दुसऱ्या रिलेटिव्हकडे आलं होतं. पालघरवरून रात्रीच्या वेळी ते परतत होते. पुढे दोघे भाऊ बहीण आणि मागे आई बाबा असे बसले होते. घरी निघायला अपेक्षेपेक्षा जास्तच उशीर झाला होता. हळूवार गाणी सुरू होती. आई बाबा गाढ झोपले होते आणि पुढे दोघांची चर्चा सुरू होती. तेवढ्यात तो मुलगा तिच्या छोट्या बहिणीला म्हणाला, तुला असं नाही वाटत आहे का की आपण पुन्हा पुन्हा एकाच जागेवर फिरतो? तेवढ्यात ती म्हणाली, नाही रे, मला नाही वाटत. पुन्हा दोघांचं संभाषण सुरूच होतं, पण त्यांना चकवा लागला होता. त्यांचं बोलणं ऐकून बाबा उठले आणि म्हणाले, काय झालं, आपण रस्ता चुकलोय का? मुलगा म्हणाला, नाही बाबा, पण आपण सतत एकाच ठिकाणी येऊन पोहोचतोय. बाबा सुद्धा अलर्ट झाले. इतक्यात आई सुद्धा जागी झाली. तिला प्रकरण सांगितलं. एवढ्यात ती घाबरली आणि म्हणाली की मी म्हणत होते कुठेतरी थांबायला हवं होतं. तेवढ्यात बाबा म्हणाले, गाडी कुठेही थांबवू नकोस, आपण बघूया हे किती वेळपर्यंत होतंय. सगळे शांत झाले. एसी चालू असतानाही सर्वांना अक्षरशः घाम फुटला होता. गाडी चालवत असताना मुलाचे हात थरथरत होते. एवढ्यात हेडलाईटचा प्रकाश झाडावर पडला आणि त्यांच्या लहान मुलीला झाडाजवळच्या रस्त्यावर एक मुलगी सायकल चालवताना दिसली. ती फार घाबरली आणि दादाला बोलली, दादा तिथे एक लहान मुलगी होती. तो घाबरला होता, पण त्याला कोणीही दिसलं नव्हतं. सर्वजण आता पूर्णपणे घाबरले होते. बाबा मुलाला म्हणाले, तू ड्रायव्हिंगवर लक्ष दे. मुलगी रडू लागली होती. तिथे असलेली गणपतीची मूर्ती हातात घेऊन ती बसली होती. एवढ्यात घाट संपला. लोकांची रहदारी सुरू झाली आणि त्यांनी मोकळा श्वास घेतला. ते खाली उतरले. त्यांची मुलगी अजूनही रडत होती. एवढ्यात आई सर्वांनाच ओरडली. हे तर केवळ दोनच प्रसंग आहेत, पण असे कित्येक प्रसंग या घाटात घडलेले आहेत. आता काय खरं आणि काय खोटं हे देवच जाणे, पण असे भूतांचे अनुभव घेतलेली लोक आपला अनुभव सांगतच असतात. तुमचेही काही हॉरर अनुभव असतील तर आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.